दोस्तों, आज आहे खांदमळणी म्हणजे पोळ्याचा पहिला दिवस.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. दोस्तो, कशा तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात नाही का इथून सैनी करत आहे. आणि मंडळी, आज आहे खानमर्दन, म्हणजे खान मळणे असं म्हणते मराठीमध्ये. तर मंडळी, आ, उद्या आहे पोळा आणि आज आहे पोळ्याचा पहिला दिवस. तर आज जे काही होणार आहे ते तुम्हाला दाखवणार मी. मंडळी, आज बैलाचा खांद सेकते आणि ते एक पूजा होते. पाच सहा वाजता नाही का मातीचे नाही का बैल बनवल्या जाते. तसं ते विकत भेटते म्हणा, पण आम्ही घरीच बनवतो मातीचे बैल. त्याची बी पूजा वगैरे होते, तर त्याला टाईम आहे. आणि आता आम्ही चाललो आहे सकाळीच खत टाकाले. आम्हाला ऑर्डर आला होता खताचा, तर पैसे कमावणं बी जरुरी आहे, म्हणून त्यांनी मी आलो आहे. आणि माझ्या संग पाच पोरं आहे गावचे खत टाकण्यासाठी. तर गाईज, आम्ही खत टाकायला आलो का नाही, आता बोरी घेऊन चाललो सायकलवर वावरात. आहे ना वैभ्या? पंचर सायकल नाही परत नाही पडत. आणि बाकीचे पोर लागले आपल्या कामावर. दोन तिखाडं दोन तिखाडं. अभि हे पोट्टी मॅडा करे एका एका कडाकून लागाव ना वैभ्या. हाँ, पानी में खात ये ना बे, चल ना, चलो ये बा, चलो चपला घेऊन ना बे, चलो. गाईस, या नाही का पंचर सायकल चालून आला पाय. आणि ते बी वावरातून आणली आता इले. तर मंडळी, आता फायनल झाला खत टाकून सयानी आणि टाईम झाला होता, एक वाजला होता. तर मंडळी, ह्या बैलाले आता नाही का पेननं थोडंसं सजवलं. हे बघा किती चांगलं दिसत आहे. महाकाल, खालतं झेंड्या आणि दोन फुलं न स्वस्तिक आणि वरतं आहे खोंडावर महाकालचे चिन्ह. सेम टू सेम त्या बैलावर बी आहे. आणि तिकडून काढला आहे ओम. आता उद्या फायनल रिझल्ट आल्यावर दाखवीन तुम्हाला. असा ओम आहे मंडळी. हां, तर मंडळी, हे बैल बनवले मातीचे. हे बघा कसे जमले का तर सांगा. हे गाय, हे वासरू आणि हे दोन बैल आणि हे टाकं. आणि इथं लावले आहेत ज्वारीचे दाणे. हे बघा, हे डोळे होय याचे, किती मस्त दिसत आहे, सुंदर. याला पेंटिंग केली असतं अजून चांगलं दिसलं असतं. आणि आता याची पूजा होईल संध्याकाळी, रात्रीला पूजा होईल याची.
दोस्तों, आज आहे खांदमळणी म्हणजे पोळ्याचा पहिला दिवस. शेतकऱ्यांनी आजच्या दिवशी बैलांना कामाला जुंपले नाही. दुपारी नदीवर नेऊन बैलांना आंघोळ घातली. संध्याकाळी पळसाच्या पानाने तूप हळद लावून बैलाचे खांदे शेकले. त्यानंतर घरच्या लक्ष्मीने बैलाची पूजा करून त्यांना पोळ्यानिमित्त पुरणपोळी जेवणाचे आवतन दिले. तोत्याना ढासला, काचऱ्याना आवरला, लेका राग नको मानू, आज आवतन घे, उद्या जेवायला ये.
तर मंडळी, खानमळणीचा सण अशा प्रकारे साजरा केला जाते. अगर तुम्हाला हा ब्लॉग चांगला वाटला असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, कम सबस्क्राईब करणं ना भूले.